नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. आपल्या अमरावती जिल्ह्यामधील चांदूर रेल्वे तालुक्यामध्ये महारुद्र कॉलनी येथे 600 रुपये स्क्वेअर फूटने प्लॉट विक्री आहे. हा प्लॉट आहे साईजमध्ये 1750 स्क्वेअर फूट, 1750 स्क्वेअर फूट असे दोन प्लॉट आहे आणि या प्लॉटची विक्री किंमत आहे 600 रुपये प्रति स्क्वेअर फूट. बैठकीमध्ये या प्लॉटची किंमत कमी जास्त होऊ शकते. या प्लॉटमध्ये येण्यासाठी अमरावती चांदूर रेल्वे सिमेंट हायवे रोडपासून महारुद्र कॉलनी बोर्डपासून डावीकडे आल्यास आपल्याला महारुद्र कॉलनीच्या मोठ्या ग्राउंडमध्ये आपल्याला हनुमानजीचं मंदिर दिसेल. बघू शकता, आपण या रोडनं आलेलो आहोत आणि हे महारुद्र कॉलनीमधलं हनुमानजीचं मंदिर जे आजूबाजूला वडाच्या झाडाभोवती आहे. या मोठ्या ग्राउंडपासून लेफ्ट साईडला आपण गेल्यास थोडं राईट घेऊन आपल्याला ही महारुद्र कॉलनी लागेल. या महारुद्र कॉलनीमध्ये रेल्वे लाईनच्या अगोदर हे 3-4 प्लॉट आपल्याला 600 रुपये स्क्वेअर फूट प्रति भावने विक्री आहे. ज्यांना कोणाला या कॉलनीमध्ये प्लॉट विकत घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. या प्लॉटबद्दल पुन्हा आपण एकदा डिटेल माहिती बघू. हा प्लॉट आहे. या प्लॉटची साईज 1750 रुपये, 1750 स्क्वेअर फूट आहे आणि प्लॉट विक्री 600 रुपये प्रति स्क्वेअर फूटनं आहे. सुसज्ज अशा भरलेल्या कॉलनीमध्ये नैसर्गिक ठिकाणी हा प्लॉट आपल्याला पाहायला मिळते. तर प्लॉट खरेदी करण्यासाठी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. धन्यवाद.